Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
शहापूर येथे घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना काही तासातच जेरबंद. बुधवार तीन जुलै रोजी रात्री अकरा ते गुरुवार चार जुलै रोजी साडेसात या मुदतीत शहापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालय शाळा क्रमांक त्रेचाळीसच्या मागे उघड्यावर सुशांत दीपक कांबळे वय अठरा, राहणार आसरानगर, इचलकरंजी या तरुणाचा अज्ञात कारणासाठी अज्ञात आरोपीने धारदार शस्त्राने तोंडावर, पाठीवर, मांडीवर वार करून त्याचा खून केला. त्याबाबत त्याची आई श्रीमती दीपाली दीपक कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात आरोपींच्या विरुद्ध दिलेल्या तक्रारीप्रमाणे शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घडलेल्या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याबाबत शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सदरच्या गुन्ह्याबाबत माहिती घेऊन गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व शेष मोरे यांच्या आधिपत्याखाली व शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस उपनिरीक्षक कृष्ण दरेकर यांचे पथक अशी दोन तपास पथके तयार करून त्यांना सूचना देऊन रवाना केले. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण तपास पथक गुन्ह्यातील संशयित आरोपींचा शोध घेत असताना सदरचे आरोपी हे कोल्हापूर येथे राजाराम कॉलेजच्या इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या मैदानामध्ये आले असल्याचे समजून आले. त्याबाबत खात्री करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने व शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्तरित्या सापळा लावून त्यांना जागेवरच ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींना नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे आतिश उर्फ टक्क्या दत्तात्रय नेटके वय एकोणीस, राहणार एकशे दोन सहकारनगर इचलकरंजी, आर्यन सरदार चव्हाण वय एकवीस, गणेशनगर इचलकरंजी, बाळू उर्फ प्रदीप पारस यादव वय वीस, शहापूर यांच्याकडे चौकशी करता यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता आरोपी आतिश दत्तात्रय नेटके हा व मयत सुशांत दीपक कांबळे हे दोघे एकमेकांचे मित्र होते. त्यांच्यात घोडागाडी परत मागितल्याच्या कारणावरून व घोडागाडी शर्यतीच्या जुन्या कारणावरून गेल्या काही दिवसापूर्वी वाद झाले होते.
पूर्वी झालेल्या भांडणाचा मनात राग धरून बुधवार तीन जुलै रोजी मयत सुशांत दीपक कांबळे हा डॉ. सरोजिनी नायडू विद्यालयाजवळ थांबला असताना आरोपी आतिश उर्फ टक्क्या नेटके, आर्यन चव्हाण, प्रदीप पाक्स असे एका गाडीवरून तेथे आले व मयत सुशांत दीपक कांबळे यांना धारदार शस्त्राने त्याचे तोंडावर, पाठीवर, मांडीवर वार करून त्याचा खून केला, अशी त्यांचेकडून माहिती दिली. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे, खंडेराव कोळी, प्रकाश पाटील, प्रशांत कांबळे, सागर चौगुले, संजय कुंभार, महेश खोत, चालक राजेंद्र वरांडेकर तसेच शहापूर पोलीस ठाण्यातील साजिद कुरणे, प्रमोद भांगरे, अर्जुन फातले यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.